माणूस एक माती हा चित्रपट काही नवा विचार देणारा चित्रपट असून त्याही वेगळ्या धाटणीची आहे. आजपर्यंत आईच्या मायेची माहित महती सांगणारे अनेक चित्रपट येऊन गेले आहेत, पण माणूस एक मातीमध्ये वडिलांच्या प्रेमाचा पदर अधिक गहिरेपणे उलगडून दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. बाप हा बाप असतो अन आई होण्यात त्याग असतो. मायबाप होणं ही जरी निसर्गाची किमया तरी मायबापपण निभावणं ही संसाराची माया. माणूस एक माती, माणूस एक माती. पालकांनी पाल्यासाठी पहावा, तरुणाईने कुटुंब व्यवस्था जाणून घेण्यासाठी पहावा असा हा माणूस एक माती हृदयस्पर्शी चित्रपट.